अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री swami samartha Maharaj की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर मी आज तुम्हाला एक सोपा आणि जाणीव उपाय सांगणार आहे. उपाय याच्यावरती आहे की बऱ्याच जणांच्या मला असं कमेंट होत्या की ताई आमची मुलगी घरी आहे, तिच्या मिस्टरांचं तिचं पटत नाही, तर त्यासाठी काही उपाय सांग. बऱ्याच मैत्रिणींचं असं म्हणणं होतं की ताई आमची मुलं आमचं ऐकत नाही, त्यासाठी काही उपाय सांग. बऱ्याच भावांचं, बऱ्याच बहिणींचं, बऱ्याच बहिणींचं असं म्हणणं होतं की ताई आमचे नवरे आमचं ऐकत नाहीत किंवा आमची बायको आमचं ऐकत नाही, त्यासाठी काहीतरी उपाय सांग ताई. आमच्या घरामध्ये खूप चिडचिड चालू आहे, माझ्या सासूचं माझं पटत नाही आहे, माझ्या बायकोचं माझं पटत नाही, त्यासाठी काहीतरी उपाय सांग. किंवा दोन भावांमध्ये वादविवाद आहे, त्यासाठी काहीतरी उपाय सांग. कारण कसं आहे, त्यांचं असं म्हणणं आलं की दोघांमध्ये काय होतात, थोडे थोडे गैरसमज होतात, मतभेद होतात आणि त्या त्यामुळे काय होतं, जी भांडणं वगैरे आहे ती विकोपाला जातात आणि विनाकारण गैरसमजामधनं कसं होतं, अजून दुरावे वगैरे निर्माण होतात. तर यासाठी बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की यासाठी काहीतरी सोपा आणि जालीम असा उपाय सांग. तर कसं असतं भावांनो बहिणींनो, आपल्याला कितीही नॉलेज असलं आणि कितीही काही जरी असलं तर आत्ताचं कलियुग आहे. कलियुग हे सगळं पैशावरती याच्यावरती चालू असतं. आपल्याला सर्वांना माहिती आहे. तुमच्याकडे कितीही भरभरून नॉलेज असू द्या, कितीही काही असू द्या, पण जर तुमच्याकडे पैसा पाणी नसेल तर तुम्हाला कोणीही विचारत नाही. आत्ताच्या युगामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व हे फक्त आणि फक्त पैशाला दिलं जातं. तुमच्याकडे किती नॉलेज आहे, काय आहे, याच्या याला कोणी पाहत नाही. तुम्हाला किती अनुभव आहे हे यासाठी याकडेही कोणी पाहत नाही. फक्त हेच पाहिलं जातं की बाबा याच्याकडे किती रे पैसा आहे, याची पर्सनॅलिटी कशी, हा कसा राहतो, का कोणामध्ये उठतो, कोणामध्ये बसतो, हे सर्व पाहिलं जातं. पण मी तुम्हाला सांगू का, या सर्वाला शून्य किंमत आहे. कारण स्वामी नेहमी म्हणतात, तुम्ही फक्त तुमची नीतिमत्ता चांगलं ठेवा, तुमच्या मनात चांगलं ठेवा, तुमची वाच्यता चांगली ठेवा, तुमचं जे वैचारिक व्यक्तिमत्व आहे ते व्यवस्थित ठेवा, इतरांविषयी चांगलं बोला, त्यामुळे चांगले घडेल. म्हणजे स्वामींचं जे म्हणणं आहे ते अगदी उत्तम आणि ते अगदी खरं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, हे जे पैसा आहे हा क्षुल्लक आहे, हा आज आहे उद्या असेलच असं नाही. पण जी आपण प्रेमाने, जी विश्वासाने माणसं कमावणार आहोत ती आज नाही आपल्या बरोबर शेवटपर्यंत राहतात. कारण ही माणसं आपण पैशाने जमवलेली नसतात, ही माणसं फक्त आपण प्रेमामुळं आणि आपल्या स्वभावामुळं, आपल्या व्यक्तिमत्वामुळं जमवलेले असतात. पहा, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई घरात काय होतं काही कळत नाही, आमच्या घरात नाही का कंटिन्यू चिडचिड चालू होती बाबा, सगळं आम्ही असं म्हणजे आनंदाचं वातावरण चालू होतं, अगदीच दुधाचा जसा मिठाचा खडा पडावा तसं आमच्या घरामध्ये होतं, अगदी हसत खेळत चालू असतं आणि मध्येच काय होतं माहिती नाही, लगेच वादविवाद चालू होतं. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं, भावांचं बहिणींचं, की ताई आमच्या कामाच्या ठिकाणी आमचं प्रमोशन आलेलं आहे, पण आमच्यापेक्षा एक कमी नॉलेज असलेल्या लोकांचं प्रमोशन होतं, त्यांना ती अपॉर्च्युनिटी भेटून जाते. जिथं माझं स्थान आहे, जे अपॉर्च्युनिटी मला भेटायला पाहिजे होती ती मला नाही भेटत, तर त्या ज्याला कमी नॉलेज आहे त्या व्यक्तीला भेटून जाते. किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की आपण चांगल्या ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन येतो आणि चांगला इंटरव्ह्यू पण छान होतं, सगळं काही व्यवस्थित होतं, पण तरीही तिथं आपले आपल्याला न घेता तिथं दुसऱ्या व्यक्तीला घेतलं जातं, ज्याला भले हे नॉलेज नाही, एक्सपिरियन्स नाही, अशा व्यक्तीला तिथं घेतलं जातं. बऱ्याच वेळा असं होतं पहा, लग्न पण जमताना असं होतं की आपण एखादी मुलगी पाहून आलो किंवा एखादा मुलगा आपल्याला पाहून गेला, प पटापटी झाली, पसंती झाली, सगळं काही झालेलं असतं, पण कळत न कळत काय होतं हे आपल्यालाही समजत नाही, सर्व जुळून आलेलं असतं, पण समोरून नकार येतो. तर मग बाबा अशा प्रसंगी काय करायचं? किंवा बहुतेक वेळा असंही होतं पहा, आपलं एकदम महत्त्वाचं काम असतं, ते महत्त्वाचं काम आज आपल्याला करायचं आहे हे ठरवून आपण घरातनं बाहेर पडतो आणि ज्यावेळेस आपण त्या कामाच्या ठिकाणी जातो, ज्यावेळेस आपण एखादी नवीन सुरुवात करण्यासाठी जातो, त्यावेळेस तिथं गेल्याच्या नंतर न कळतं नाही बाबा आता हे काम आपलं होऊ शकत नाही, किंवा आपल्याला रिटर्न पुन्हा घरी यावं लागतं आणि त्याच कामासाठी आपल्याला पुन्हा जावं लागतं. कधी कधी आपल्या कोर्ट कचेऱ्या असतात, कोर्ट कचेऱ्या विनाकामाच्या पाठीमागे लागलेल्या असतात, आपण त्यामध्येही आपल्याला आपल्याला माहिती असतं आपण पॉझिटिव्ह आहोत, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, पण तिथेही आपल्याला कधी कधी निराशा जाणवते. तर हे सगळं आपल्या बाबतीत घडू नये यासाठी मी एकदम साधा सोपा असा तुम्हाला उपाय सांगणार आहे. हा उपाय एकदम जालिम आणि साधा सोपा आहे आणि हा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, जे कोणी आपला व्हिडिओ नवीन पाहत असेल आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपले जे व्हिडिओ मी बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करतो. तुम्हाला काय करायचं आहे, ह्या गोष्टी कशामुळे घडतात हे पहिल्यांदा सांगते. हे पहा, आपल्या जीवनामध्ये आपल्या सर्वात महत्त्वाचे मित्रग्रह कोणते आहेत? बृहस्पती, शुक्र, बुध आणि गुरु. हे जे चार ग्रह आहेत हे आपले मित्रग्रह आहेत आणि हे ज्याचे प्रबळ असतात त्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. पुन्हा ग्रह सांगते, बृहस्पती, शुक्र, गुरु आणि बुध. बृहस्पती, शुक्र, गुरु आणि बुध हे जे चार ग्रह आहेत ज्याचे प्रबळ असतात त्याला काहीच कमी पडत नाही. धन, संपत्ती, त्याचप्रमाणे जे म्हणतो ना आपण म्हणजे लोकांबरोबर गोड बोलणं किंवा लोकांना एकनिष्ठ करणं, प्रेमाने राहणं, कोणत्याच गोष्टी त्याला दुःख हे माहितीच होत नाही, त्याला दारिद्र्य हे माहितीच होत नाही. आपण म्हणतो ना बाबा रे हा व्यक्ती असा असा आहे ताई, की बाबा याचं सर्व काही चांगलं होतं, हा कधी मंदिरातही जात नाही, कधी देवाचंही नाव घेत नाही, पण तरीही याचं चांगलं आहे आणि मी एवढं सदांकदा देवाचं नामस्मरण करतोय, सदाकदा म्हणजे प्रत्येक वेळेस माझ्या तोंडामध्ये देवाचं नामस्मरण असतं, मी देवाची एवढी छान पूजा वगैरे करतो, मी देवाला धार्मिक ठिकाणी जातो, धार्मिक मंदिरांना भेटी देतो, तिथे जाऊन अभिषेक करतो, पारायण करतो, भक्ती करतो, अगदी मनोभावे करतो, नामस्मरण करतो, तरीही आमचंच का नाही चांगलं होतं, आम्हालाच देव का नाही पावत, असं प्रत्येकाचं म्हणणं असतं. आणि बरेच जण काय करतात, भक्ती करणंही सोडून देतात. नाही भक्तांनो, असं करायचं नाही, भक्ती आपण करत राहायची, एक ना एक दिवस आपलं सर्व काही swamiaai व्यवस्थित करणार आहे. पण त्याबरोबरच swamiaai तर करणारच आहे, पण आपण जे छोटे मोठे उपाय जर केले तर काय होतं, आपले जे दुःख असतात, जे काही आपले प्रॉब्लेम असतात, जे आपल्याला समस्या येतात, ज्या अडचणी येतात, त्यांचं जे रूप असतं, जे शुग शीघ्र रूप असतं ते सौम्य व्हायला मदत कोण करतं, हे जे आपण थो छोटे मोठे उपाय करतो. पहा, आपण भरपूर ठिकाणी त्र्यंबकेश्वरला, नाशिकला किंवा इकडे आळंदी वगैरे इकडे तिकडे जाऊन आपण काय करतो, शांती वगैरे करतो. एखाद्या मंदिरात जाऊन शांती वगैरे करतो, नवग्रहांची शांती करतो, पितृशांत पितृदोषाची शांती वगैरे करतो, भरपूर असं हे त्याची आपण शांती करतो. तर ही शांती हे काय आहे, हे हे पण उपायच आहे. हे काय आपण केल्याच्यानंतर आपल्याला लगेच तूप खाल्ल्यावर रूप येत नाही, आपल्याला वेळच लागतो. तसंच हे उपायांचं आहे. तर आपल्याला आपला बुध ग्रह जर बुध, शुक्र, गुरु आणि बृहस्पती हे ग्रह जर आपल्याला प्रबळ करायचे असतील तर आपल्याला काय करायचं आहे हे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर मी ज्या तुम्हाला वस्तू सांगणार आहे ह्या वस्तू तुम्हाला समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहे. जर तुम्ही ग्रॅममध्ये घेतल्या तरी त्या समप्रमाणात घ्यायच्या, जर एक एक अशी क्वांटिटी घेतली तरी पण एक एक असंच घ्यायचं आहे. तर काय घ्यायचं आहे, पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं पहिल्यांदा तुम्हाला घ्यायचं आहे गूळ. आपल्याला माहिती आहे बृहस्पती गृह सॉरी बृ बृहस्पती हा जो ग्रह आहे हा ग्रह अट्रॅक्ट करतो माणसांना आणि अट्रॅक्शनचं काम म्हणजे आपण म्हणतो ना माझं त्या व्यक्तीचं जमत नाही किंवा नवरा बायकोचं कधी जमत नाही, ते पार अगदी विकोपाला भांडणं जातात, पार अगदी एकमेक म्हणजे नाही का एकमेकांपासून लांब होतात, डायव्होर्सपर्यंत त्यांची भांड भांडणं वगैरे जातात. हे जर आपल्याला नको जर असेल तर ह्यासाठी हा उपाय खूप जालिम आहे. हा उपाय तुम्ही निश्चित करू शकता. ज्यांचं डायव्होर्सपर्यंत गेलेले आणि तुमची इच्छा नाही डायव्होर्स वगैरे घ्यायची किंवा तुम्हाला एकत्र राहायचे आणि तुमच्या मनासारखा जोडीदार पाहिजे, या सर्वासाठी हा उपाय खूप उत्तम आहे, तुम्ही करू शकता. पहा, कधी कधी घरामध्ये पण वादविवाद, थोडंसं मतभेद वगैरे होतात, सासू सुनांचं पटत नाही किंवा कंपनीमध्ये किंवा जिथे जॉब जॉबला आहे, जिथे व्यवसायात पार्टनर वगैरे आहेत त्यांचं पटत नाही, मतभेद होतात, ते होऊ नये, तुम्ही एकजुटीने राहावं यासाठी हा उपाय खूप जालिम आहे. आपले हे तीनही ग्रह जर प्रबळ असतील तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला आपला जर बृहस्पती ग्रह जर स्ट्रॉंग करायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, बृहस् बृहस्पती ग्रह हा लोकांना अट्रॅक्ट करण्याचं काम करतो. जे आपले मित्रपरिवार आहे, जे आपले सहकारी आहेत त्यांना अट्रॅक्ट करण्याचं काम बृहस्पती ग्रह करतो. जर बृहस्पती ग्रह जर आपला स्ट्रॉंग असेल तर लोक आपलं ऐकतात, आपण जे काही सांगू ते लोक ऐकतात. हे आपल्याला स्ट्रॉंग करण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला गुळाचा एक खडा घ्यायचा आहे. गुळ हे सुद्धा अट्रॅक्शनचं काम करतो, म्हणून आपल्याला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. त्यानंतर ना दुसरा ग्रह येतो, तो दुसरा ग्रह आहे शुक्र ग्रह. शुक्र ग्रह जर आपल्याला स्ट्रॉंग करायचं असेल तर आपल्याला त्यासाठी घ्यायची आहे खडीसाखर. खडीसाखर आपल्याला माहिती आहे, खडीसाखरमध्ये गोडवा असतो आणि तसंच शुक्रग्रह हा सौख्य, समाधान, शांतता आणि सुख, समाधान जे आपल्याला मिळतं हे आपल्याला शुक्रग्रहामुळे मिळतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकच खडीसाखर घ्यायची आहे. पहा, काही दुकानामध्ये मोठी खडीसाखरचा खडा भेटतो, तो घेतला तरी हरकत नाही. तुमच्या घरात जर बारीक खडी खडीसाखर असेल तरीही ती गुळाच्या समप्रमाणातच घ्यायची आहे. म्हणजे दोन ग्रॅम जर गुळ असेल तर दोन ग्रॅमच आपल्याला खडीसाखर घ्यायची आहे. तिसरा ग्रह आहे बुध ग्रह. आता बुध ग्रह हा आपल्याला माहिती आहे धन लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात महत्त्वाचा जर ग्रह जर म्हटलं तर बुध ग्रह हा म्हटला जातो. मग बुध ग्रहाला जर आकर्षित करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, वेलदोडा. आपल्या सर्वांना माहिती आहे वेलदोडा म्हणजे विलायची, काही ठिकाणी विलायची म्हटलं जातं. तर ही विलायची पण आपल्याला घ्यायची आहे. दोन ग्रॅम गूळ, दोन ग्रॅम खडीसाखर, दोन ग्रॅमच विलायची आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे एकदम समप्रमाण आपल्याला हे सर्वांचं घ्यायचं आहे. आणि हे समप्रमाण आपल्याला काय करायचं आहे, खलबत्त्यामध्ये जरी कुटलं तरी हरकत नाही किंवा तुम्ही मिक्सरमधून बारीक हे करून काढायचे, त्याची एकदम बारीक अशी पूड करायची. आणि ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार आहात किंवा एखादा चांगला निर्णय वगैरे घेणार आहात किंवा एखादा मुलगा मुलगी जर पा-, लग्न जमवण्यासाठी पाहायला जाणार असेल तर त्यावेळेस तुम्हाला आणि काय करायचं आहे, ती एक चिमूट घ्यायची आहे आणि ती तोंडामध्ये टाकून मग नंतर ना तुम्हाला कामासाठी तुमच्या जायचं आहे. ज्या कोणत्या शुभ कामासाठी निघाले आहेत त्यावेळेस एखाद्याची कोर्ट कचेरीचे काम असेल किंवा एखाद्याचं व्यवहाराचं कोणतं काम असेल किंवा एखादा इंटरव्ह्यू वगैरे तुमचा असेल, ज्या कोणत्या शुभ कामासाठी तुम्ही जाणार आहात त्यावेळेस तुम्ही हे काय करायचे, एक चिमूट तोंडामध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामासाठी जायचं आहे. पहा तुम्ही तुम्हाला त्या दिवशी त्या क्षणीच तुम्हाला अनुभव अनुभूती येईल की हा बाबा हा उपाय किती जालिम आहे. कारण मित्रमैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो, सर्वात महत्त्वाचं असं आहे मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून ही कामं करा. एकशे एक टक्का नाही, एक हजार एक टक्का आपली सर्व कामं ही मस्त आणि एकदम पॉझिटिव्हरित्याच पूर्ण होतात. आपल्याला कोणतेही अडथळे येत नाहीत, कारण स्वामी आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाही. स्वामी आपल्याला देताना भरभरून देते. फक्त आपण मनामध्ये भाव ठेवायचा, मनामध्ये एक नेहमी विषय विषय ठेवायचा की बाबा जे काही मी कामासाठी जाणार आहे ते माझं चांगल्याचरित्या पूर्ण होणार आहे आणि स्वामी माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे मला कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. आणि हे जे आपले ग्रह आहेत हे हळूहळू हळूहळूरित्या स्ट्रॉंग होतात. म्हणजे कोणतीही गोष्ट लगेच अभि के अभि अशी होत नाही, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. फक्त आपण हे छोटे मोठे उपाय करत राहायचे, याला जास्त वेळही लागत नाही, जास्त खर्चही लागत नाही, पण ह्या गोष्टी करणं ह्या खूप गरजेचं असतं. आणि हे काय पहा, आता तुम्ही पाहू शकता हे काय ह्या घरात मिळणाऱ्या वस्तू आहे, याला तुम्हाला कुठं बाजारात काय पाच सहा हजार रुपये खर्च करून जावं लागत नाही. कुठं शांतता शांती किंवा पारायण किंवा मोठी अशी सेवाही तुम्हाला काही करायची नाही. अगदीच छोटा आणि जालिम उपाय आहे. तुम्ही हा उपाय करून पहा, तुमच्या जीवनामध्ये काय बदल होतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला एक हजार एक टक्का तुम्हाला पहा तीन दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. तीन दिवस नाही अहो, तुम्हाला मी सांगते का तुम्हाला आहे ना तीन तास खूप झाले हो, तीन तास तर नाही पाच म्हणजे नाही का तुम्ही सकाळी गेले संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर तुम्ही स्वतःहून म्हणा ना हा आज माझं हे काम झालं, आज जी मुलगी पाहायला गेलो हा बाबा मनाप्रमाणे झालं, किंवा जो मुलगा पाहायला आला होता मनाप्रमाणे झालं, किंवा जी कोर्ट कचेरीची कामं आहेत ती पण तुम्हाला तिथं पण पॉझिटिव्हिटी भेटेल, तेही तुमचं मार्गी लागेल. म्हणजे जर तुम्हाला जर कोणत्याही क्षेत्रात जर तुमचं स्वतःचं जर म्हणणं खरं करायचं असेल किंवा घरातही पहा कधी कधी छोटे मोठे कलह होतात, तिथं तुम्हाला किंमत दिली जात नाही. हे जर तुम्हाला नको असेल, तुम्हाला जर स्वतःचं जर महत्त्व जर थोडंफार वाढवून घ्यायचं असेल, स्वतःला जर ह्या समाजामध्ये जर टिकवायचं जर असेल तर स्वतःला इतकं प्रबळ बनवावं लागेल की बस रे बस. आणि कसं असतं, आपल्याकडं नॉलेज असतं नाही असं नाही. आप प्रत्येकजण हे पहा, प्रत्येकजण मातीचाच पुतळा आहे. प्रत्येकजण काय आईच्या पोटातून शिकून आलेला नसतो. प्रत्येकजण शिकतो, अनुभवानेच प्रत्येकजण मोठा होतो. पण अनुभव असूनही काहींना डावललं जातं. तर हे आपल्या बाबतीत नाही व्हावं यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. चला तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.